घरच्या गुलाबाला किती फुलं लागलेत मस्त असे. आता 4 दिवसाखालीच फुलं तोडली होती. सारी फुलं, भाजी, पात घरचे. कृष्ण हरी मंडळी, चला तर आता दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळीच्या फराळाची तयारी आता सगळीकडेच हळूहळू चालू झालेली आहे. तर चला म्हणलं आपण पण भाजणी करावी, भाजणीचं पीठ तयार करावं. भाजणीचं पीठ जर तयार केलं ना तर घरात आपल्याला काटेशेव, थालपीठ, धपाटं कुठली वस्तू भाजणीच्या पिठापासून आपल्याला बनवता येते. तर आमच्या इकडं पाहता 2-3 झालं बिलकुल पाऊस नाही, आभाळ नाही, काय नाही, असं मस्त कडक ऊन पडलेलं आहे. तर मी काय केलेलं आहे, उन्हामध्ये तर अंगणामध्ये ऊन खूप होतं सकाळपासून, तर सगळ्या घरातल्या काय काय वस्तू भाजणीच्या आहेत त्या पूर्ण काढून मी अशा उन्हाला ठेवल्या होत्या. मस्त उन्हाला चांगल्या कडक झालेले आहेत. तर ह्या पहा मी काही हरभऱ्याची डाळ, सालाची मुगाची डाळ, राशीचे तांदूळ, उडदाची डाळ, गहू, ज्वारी, धने, पोहे, डाळ व मसूर डाळ, तूर डाळ थोडी, पुन्हा धन, पुन्हा थोड्या मेथ्या आणि ही वाटाण्याच्या डाळीची चुरे. मागं मी 50 किलोची डाळ केली ती उन्हाळ्यामध्ये, तर चुऱ्या पा मस्त आहे. असे पूर्ण असं मस्त मी उन्हाला गरम करून घेतलेलं आहे. तर आता हे काय करणार आहे, पूर्ण मी असं चाळणीने चांगलं असं चाळून पाकडून फटकून मस्त घेणार आहे व्यवस्थित. आणि घेतल्याच्या नंतर मी हे चुलीवर थोडंसं गरम करून भाजून घेणार आहे. तर पहा इकडं पण या चुलीची तयारी मी पेटू घातलेली आहे चुलीला. आता कसं आहे पावसाळ्यामध्ये थोडंसं सरपण लाकडं भिजलेली की थोडासा वेळ लागायला आहे. तर पहा चुलीला पण इकडं पेटू घातलेले. आणि तोपर्यंत म्हणलं चला ह्या डाळी पाकडून फटकून सगळ्या घ्यावा म्हणलं. तर चला तर आता मी चुलीवर हे भाजून सगळं घेऊन नंतर मी तुम्हाला कोणत्या डाळी किती, कोणती वस्तू किती घेतली ती नंतर मी तुम्हाला दाखवन. तर या अगोदर मी सगळं पूर्ण हे चुलीवर आता भाजून घेणार आहे. तर त्या अगोदर चाळून फटकून व्यवस्थित करून घेणार आहे. पण आता हे शेवटी पोहे घेतले भाजायला, तर हे पाहि पूर्ण भाजून झालेले. मंडळी पूर्ण असं चुलीवर गरम करून चांगलं सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. हे पहा मस्त. आणि पुन्हा हे थंड पण करून घेतलेले आहेत, पूर्ण भाजून थंड करून घेतलेले आहेत. तर पहा आपण हे भाजले गहू मस्त गरम करून घेतलेले, भाजून गवाळ गवाळ. तर पहा एक वाटी, सॉरी एक आटवा गहू घेतलेले आहेत. आणि पहा त्याला पण एक वाटा, एक आटवा म्हणजे थोडं सपट आहे, म्हणजे फुल भरलेलं नाही, एक वाटा एक आटवा ज्वारी घेतलेली चांगली मस्त भाजून. राशीचे तांदूळ पण मस्त भाजून घेतलेले, तर एक सपट आटवा घेतलेले. बाजरी अर्धा आटवा घेतलेली.
अर्धा आटवा मुगाची डाळ ही पण भाजून घेतलेली आहे सालच आहे. हे वाटाण्याची डाळीची चूर आहे, तर ही पण अशी भाजून घेतलेली अर्धा आटवा. एक आटवा हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ मी 2 वाट्या घेणार आहे. हुरडा 1.5 वाटी, एक आणि अर्धी. हा हुरडा एक वाटी भरपूर घेतलेली. तूर डाळ चांगली अर्धी वाटी. हे धने आणि फुटाणा डाळ दोन्ही मिळून एक 1.5 वाटी घेतलेले. हे पहा, भरपूर 1.5 वाटी. एक पाव वाटीचा अंदाज मेथीदाणे आहेत, हे पण गरम करून घेतलेले. पोहे पण गरम करून घेतलेले आहेत. 4 वाट्या पोहे घेतलेले आहेत. हे पाहिजे इतकं सामान मी काय मोजून मापून करत नाही कधी पण दरवर्षी, पण म्हणजे चला तुमच्याशी थोडंसं मोजून मापून घ्यावं. तर मी याच्यात बसलं ना म्हणून याच्यात हे केलेले थोडं छोटं टोपलं आहे. तर मी अशा पद्धतीने घेतलेलं पूर्ण घरातलं. आणि खरं तर नाही का मी अंदाजानंच घेते, पण म्हणलं चला तुम्हाला दाखवून घ्यावं म्हणून मी थोडंसं मोजून घेतलेलं आहे. आणि एखादी वस्तू यातली नसली, स्किप झाली तरी काय नाही, कुठली कमी जास्त झाली तरी काय नाही, चालते, खूप मस्त होते. तर ह्या पहा मी माझ्या माझ्या पद्धतीनं असं घेतलेलं आहे. तर आता हे काय करणार मी, थंड एकदम झालेलं आहे, आता दोन्ही मिक्स करून छोट्या गिरणीमध्ये दळून आणणार आहे. ह्यात तुमची मसूर डाळ नसली तरी चालते, कोणी वाटाण्याची डाळ नाही टाकली तरी चालते. समजा आपल्या ज्या असतील त्या डाळी आपल्या मनावर समजा मिक्स करायच्या. आता माझ्याकडे होत्या सगळ्या डाळी, हुरडा हुरडा नसला तरी चालते. माझ्याकडे होता हुरडा होता, मसूर डाळ होती, वाटाणाची डाळीची चूर होती, म्हणून हे मिक्स केलेले मी. आणि तसं काय नाही, नसलं तर चालतं, नुसतं गहू, ज्वारी, तांदूळ किंवा हरभरा डाळ अशा 3-4 वस्तू असल्या तरी चालतात. आता याच्यात एक राहिलेले, मी याच्यामध्ये एक अर्धी वाटी जिरं घालणार आहे. तर मी काय करणार आहे, जिरं फक्त एक न न गरम करता मी असं कच्चं जिरं घालणार आहे. एक चांगल्या पाय ही थोडीशी पाव वाटीच्या वर जिरं घालणार आहे. तर पावाचं म्हणजे अर्धी वाटीच्या जवळपास हे जिरं घालणार आहे. याला गरम केल्यानं काय ना, कारण याचा फ्लेवर खूप छान होतो असं कच्चं जिरं घातल्यानंतर. तर चला आता मिक्स करून छोट्या गिरणीवर दळून आणायचं. तर पहा आता हे पूर्ण मिक्स केलेले. आणि कसं आहे मंडळी, यातलं कुठलं कमी जास्त करू शकता, जास्त कमी टाकू शकता, असं काही नाही. आता माझ्याकडे जितकं होते तेवढ्या डाळी डुळी मी वस्तू टाकलेले आहेत. आणि इतकं प्रमाणाचं असं काही नाही, कमी जास्त झालं तरी. तर आता पाहू आपण हे किती भरते ते.
दोन, तीन, चार, पाच, सहा. पाय इकडं टोपल्यात बसना म्हणून मी याच्यात टाकलेलं आहे. हे सात. हे पा, भरपूर हे. हे पा, आठ माप झालेले. आता हे आठ माप म्हणजे 5 किलो झालं. आमच्या इकडं हे आठ जर आठवे टाकले ना तर याचा 5 किलो होतो. तर तुमच्या इकडं कुणी कुणीकडं 7 किलोची पायली, कुणीकडं 5 किलोची पायली, कुठल्या कुठल्या भागाला. तर आमच्या भागाला 5 किलोची पायली. तर हे आठ आठवे टाकले ना की 5 किलो होतं. ते भरपूर आठ आठवे झाले, थोडं पण कमी जास्त नाही झालेलं. तर समजा हे दोन्ही मिळून 5 किलो आहे. तर मी भरपूर आणलेलं आहे, कारण दिवाळीमध्ये पोरं पुरी येतात सगळे, पण आपण धपाटी वगैरे काय पण करू शकतो, पिठाचं ह्या कुठल्या वस्तू बनवू शकतो. मी भरपूर असं भाजणी तयार केलेले. तर चला आता मी छोट्या गिरणीत चालले दळायला. त्यासोबत मी लगेच चणा डाळ पण बेसन पिठासाठी दळायला दळून आणून ठेवणार आहे, कारण दिवाळीच्या सीझनमध्ये लयच आपण नेटायला गेलो ना तर गर्दी, गिरणीत पण खूप गर्दी असते. म्हणून म्हणलं चला आपण आता निवांतपणे चणा डाळ आत्ताच दळून आणून ठेवावं. मंडळी, हे भाजायचं कारण म्हणजे कसं आहे, आता पोहे म्हणा, चणा डाळ म्हणा, गहू, तांदूळ, तर हे कसं एकतर भाजलं तर खुसखुशीत होते आणि याचा ओलसरपणा कमी होतो आणि खुसखुशीत होतं आणि चवीला एकदम असं भाजणीचं असलं ना, कुठली वस्तू धपाटा असो, काठीशेव असो, तर असे चवीला पण असे मस्त खमंग लागते. आणि तसं तर नाही का आपण कधी काठीशेव करायचं असतं तर आपण कोणी कोणी काय करते, मैदा, मुगा डाळ याच्यापासून झटपट होणारी चकली करते, कोणी तांदळाच्या पिठापासून. आता मी नाही का मागे लक्ष्मीच्या वेळेस तांदळाच्या पिठाची ऐन वेळा केली होती थोडीफार, पण सहसा मी नाही का मैदा टाळते, कारण मैद्याचा कुठल्याही वस्तू पदार्थ करण्याचा मी टाळते शक्य तितका, कारण मैदा इतका पोटाला हानिकारक आहे ना, म्हणून आम्ही मैद्याच्या वस्तू जास्त करून करतच नाही. पण समजा दिवाळी वगैरे असं काय तर एखादी वस्तू होती पण मैद्याची, पण सहसा तेवढं नाहीच, म्हणजे टाळतो आम्ही मैदा. आणि हे भाजणीचं पीठ पहा, आपण मैद्याच्या मुगा डाळीच्या चकल्या केल्या ना तर खायला चांगल्या लागतात, पण पोटासाठी खूप ते हानिकारक आहेत. आणि कधी ना का आपल्या घरगुती अशा गावरान पद्धतीच्या भाजणीच्या चकल्या करायच्या, एकदम खायला पण कसं सकस आहारामध्ये मोडतात हे. आता हे चणा डाळ झालं, आता ह्याच्यातलं जिरं, आता समजा आपल्याला बीपीचा त्रास असला तर आपण जिरं आणि धनं रात्री भिजू घालायची चिनी मातीच्या भांड्यात, म्हणजे चहाच्या कपात, आणि ते सकाळी पाणी प्यायचं. किंवा आता ह्याच्यात मी मेथी दाणे टाकलेले आहेत, त्या मेथी दाण्याचा तर एवढा उपयोग आहे की रात्री चिनी मातीच्या भांड्यात, म्हणजे चहाचा कप असतो ना चिनी मातीचा, तर त्यात रात्री इतके इतके मेथी दाणे भिजू घालायचे आणि सकाळी त्याचं पाणी प्यायचं. तुमचा कसलाही बीपी असला आहे ना, हाय असला ना, तर तो कमी होतो आणि ब्लॉकेज पण त्यापासून असे सुटसुटीत होतात, म्हणजे मोकळे होतात ब्लॉकेज पण. म्हणजे एवढं मेथी दाण्याचं महत्त्व आहे. आणि जिरे धण्याचं पण रात्री भिजून त्याचं पाणी पिलं ना तर त्यांना पण तुमची ॲसिडिटी हे ते कमी होतं. म्हणजे ह्यातलं आता बाजरी हिवाळ्यामध्ये चांगली असते गरम. म्हणजे ह्यातली प्रत्येक वस्तू आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहे. आणि याच्यात काय काय याच्यामध्ये खूप आपल्याला असे घटक मिळतात, घटक आहेत याच्यामध्ये ना शरीरासाठी चांगले. तर हे नाही का हा डायबिटीजच्या माणसासाठी तर आयुर्वेदिक डॉक्टर लोक पण सांगतात. समजा आता ज्याला शुगरचा त्रास आहे, शुगर, तर काय करायचं, हे सगळे धान्य एकत्र करायचे, गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, म्हणजे अशा सगळे धान्य एकत्र करून दळून आणायचं आणि त्याची भाकरी खायची शुगरच्या माणसाने. तर तुम्हाला कसलाही शुगर असला ना ते एकदम कंट्रोलमध्ये राहतं. म्हणजे एवढं हे मिक्स धान्याचं पिठापासून तुम्ही काही बनवू शकता. शुगरच्या माणसाला, बीपीच्या माणसाला, सगळ्यासाठीच हे खूप शरीरासाठी चांगलं आहे. तर त्यासाठी मी काय करते, नेहमीचे 2-3 महिन्याला, 2-3 महिन्याला असं 5-5 किलो भाजणीचं मी दळून आणते पीठ आणि त्या असं कधी पण धपाटे म्हणा, थालपीठ म्हणा, काय पण मी कधी कधी तर काय करते, याच्या भाकरी पण करते. भाकरी पण खूप छान होतात बघा याच्या अशा थोडंसं मीठ टाकून. असं कुठल्या वस्तू मी ह्याच्यात बनवून खाते. पण चला म्हणलं आज तुमच्याशी थोडंसं शेअर करावं. चला तर मंडळी, मग आता हे भाजणीचं थंड झाल्याच्या नंतर मी आमच्या जवळच गिरणी आहे छोटीशी घरगुती, त्या गिरणी दळ आणलं. त्यासोबत मी मुगा भाकरीसाठी राशीचे मुग होते लक्ष्मी पडचे, ते मुगा पण आणले दळायला. मुगाच्या भाकरी छान लागतात. आणि अगोदर मुगा दळण टाकलं आणि नंतर हे भाजणीचं पीठ तयार केलेले पाहिजे छोट्या गिरणीतून. आता घरी दळण पीठ आणलेले आणि आता हे एका डब्यामध्ये आता मी भरून ठेवणार आहे. आणि याच्यापासून आता चला दिवाळी तर जवळ आलीच आहे, आता याच्यातून काय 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 पदार्थ बनवायचे ते आपण बघूत आता. आणि इकडं पहा, हे पण मी काय केलेलं आहे, ह्याचं मुगाचं दळण आणलेलं आहे भाकरीसाठी. आणि त्यासोबतच मी बेसन पीठ पण 4-5 किलो डाळ एकदा दळून आणली होती, पण ती काय केलं लाईट गेली म्हणून तिथंच गिरणीत ठेवली होती. आणि हे दोनच पीठं घरी घेऊन आले. आणि चला तर आता हे थंड झाल्याच्या नंतर भरायचं. तर चला आता यापासून आपण मस्त भाजणीच्या पिठापासून खमंग अशी धपाटी बनवणार आहे. तर यापासून धपाटे, काटीशेव, शंकरपाळी काय पण वस्तू तयार होतात. तर चला म्हणलं आपण आज याचे मस्त धपाटे बनवू. तर मी गच्चीवर काय केलेले कांदे कांदे लावलेले आहेत पावसाळ्यामध्ये आणि चिमकुराही भरपूर असते सारं गच्चीवर मी भाजीपाला लावलेला आहे. तर कांद्याची पात पण चांगली अशी मोठी मोठी झालेली आहे. तर ह्या पाय चिमकुऱ्यासाठी मी अशी वेगळे टपं तयार केलेले आहेत, माती भरून आणखीन गड्डे लावायचे आहेत. तर पहा कांद्याची पात पण किती मोठी मोठी झालेली आहे. तर मी काय करणार आहे, उपटून नाही घेणार कांदे, तर अशी पात खोडून घेणार आहे. तर खूप सारे पात एक दोन टपामध्ये, पण मी फक्त धपाट्यासाठी लागेल तेवढीच मी खोडून घेणार आहे कांद्याची पात.
तर पहा किती मस्त हिरवीगार बिना खताची असे म्हणजे गावरान पद्धतीची, ह्याला बिलकुल कुठलंच खत नाही टाकलेलं, काय नाही. आणि बाजूला मुळे पण आलेले आहेत पहा, पण कशी ते आळी पडल्यामुळे त्याची पानं अशी कुरतडल्यासारखी झालेली आहेत कांद्याच्याच बाजूला. आणि इकडे पहा चिमकुरा म्हणते, कोणी आळू म्हणते. तर ह्या पहा चिमकुरा पण किती मस्त आलेला आहे. चिमकुराच्या बाजूला पण आणखीन एक टापात कांदे लावलेले आहेत. तर पहा मी चांगले गच्चीभर पात घेतलेले खोडून, आपल्याला जेवढे करायचे आहेत ना तेवढीच मी पात घेतलेले खोडून असे मस्त. आणि कारण कांदे आणखीन राहिलेले आहेत मोठे व्हायचे, तर म्हणलं चला आपण नुसती पातच घेऊ. तर हे पात खोडून घेतली तर पाय मुळ्याची पानं, आणि मुळ्याच्या पानाची भाजी पण खूप छान होते. पण काय कशी किडलेली झालेली पानं, आणि खाली मुळा पण आहे, छोटे छोटे आहेत मुळे, आणखीन मोठे झालेले नाहीत मुळे. त्याची भाजी पण खूप चांगली होते, अशी मस्त होते भाजी, आपल्या मेथीच्या भाजीसारखी, पालक भाजीसारखी मोकळी मस्त होते. तर पाहता मी इथं काय केलेलं हे खुडून आणि सगळीकडं मी असं म्हणजे मेथी लावलेली आहे, कोथिंबीर लावलेली आहे, खूप भाजीपाला लावलेला आहे, पुन्हा प्रत्येक फुलाचं झाड लावलेलं आहे नमुनमुन्याचे. तर पात खोडून घेतली आणि गच्चीवरची फुलं पण घेतलेली गुलाबाची. आणि नंतर खाली खाली पण अंगणामध्ये गुलाबाची झाडं आहेत, हे मी घरी तयार केलेलं गुलाबाचं आहे. आणि ह्याला पण भरपूर असे 7-8 फुलं आलेले आहेत. तर कळ्या पण आलेल्या आहेत. तर म्हणलं चला आता हे 5-7 फुलं तोडून घेतले खालची. आणि चला म्हणलं आता हे काय करायचं आपल्याला, हे पात चांगले मी बारीक कट करून घेतलेले. कट करायचं केल्याच्या नंतर हे धुवून पण घेतलेले नितळायला. तोपर्यंत म्हणलं चला भाजणीचं पीठ घ्यावं म्हणलं. मी काय मोजून मापून घेतलेलं नाही, काय नाही, आपला अंदाजानं 2-3 गच्च्या घेतलेल्या हातात बसेल एवढ्या, कारण आपल्या घरात किती जण खायचे त्यानुसारच मी घेणार आहे, धपाटे करणार आहे. तर त्यामध्ये ओवा पण मी चांगला चोळून टाकलेला आहे, जिरं टाकलेले आहे, थोडीशी हळद घातलेले आणि तिखटानुसार चवीनुसार लाल तिखट घातलेले आणि तीळ पण भरपूर घातले पोहे खायचे 2-3 चमचे. आणि त्यानंतर पण आम्ही कट केलेली पात टाकलेली आहे भरपूर सारी आणि लसण आणि जिरे कुटले होते ते पण कुटून टाकले. त्यानं काय होते धपाट्याला अशी चांगली चव येते चटकदार. आणि कोथिंबीर पण भरपूर सारी मिक्स केली आणि त्याचा गोळा तयार केला. तर मी काय करणार, लाकडी शेगडीवर धपाटे तयार करायला घेतलेले आहेत. तर खाली सुती कपडा टाकलेला पोळपाटावर आणि त्याच्यावर धपाटे थापतो. आम्ही काय करतो आमच्या इकडं आता कोणी कोणी काय करते घट्ट गोळा करते आणि पोळपाटावर लाटते. तर मी असं हे सुती कपड्यावर खाली पाणी टाकायचं, थोडंसं शिंपडायचं आणि वरून धपाटे थापायचे. आणि त्याला काय करायचं अशी 4-5 छिद्र पाडायची. छिद्र पाडायचं कारण म्हणजे असं तव्यावर टाकलं ना तर छिद्रावाट वाफ येऊन वरचं पण अंग आणि शेकून निघतं, चांगलं उकडून निघतं. दोन्ही बाजू धपाट्याच्या चांगल्या भाजून निघतात, त्यामुळे छिद्र पाडतात. तर बाईकडं जाळ पण मस्त लागला, तवा तापलेला आहे, तर त्याच्यावर पण धपाटं घातलं. आता दुसऱ्या धपाट्याची तयारी. तर जसं पहिलं टाकलं ना त्याचप्रमाणे असं दुसरं पण धपाटं आम्ही असं थापून घेतो. आणि काय भागाला बघा लाटून करतात बघा, पण आमच्या इकडं नाही, थोडंसं सैलुंडा करून असं थापून करतात बा. आणि काय केलं मी प्रत्येक छिद्राने थोडं थोडं तेल सोडलेलं आहे, कारण खालच्या बाजूला पण मस्त तेलानं चांगले छानपैकी तेल पोचतं आणि भाजून निघतात. तर पहा मस्त धपाटे तर आपण घरी पण गव्हाचं, ज्वारीचं, बेसन पीठ एकत्र करून धपाटे करतो. तर चला म्हणलं भाजणीच्या पिठाचे खमंग होतात आणि आता दिवाळी जवळ आलेले आहे आणि खूप सारे पदार्थ याच्यापासून बनवता येतात. तर चला म्हणलं आपण अगोदर धपाटे बनवत म्हणलं. तर म्हणजे कसं वाटलं आमची आजची छोटीशी भाजणीच्या पीठापासून बनवलेल्या धपाट्याची रेसिपी? आवडल्यास तुम्ही पण करून पहा आणि अशा पद्धतीची धपाटे आवडल्यास मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा इकडं माझी धपाटी पण करणं चालू होती.